नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक विनायक ठाकूर, कृषि तंत्र निकेतन देवगड या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, सरकारी नोकरी आता मिळणं कठीण झालं आहे आणि हुशार मुलांचा I T क्षेत्रात जाण्याचा कल वाढला आहे आणि जास्त मार्क्स मिळाले म्हणजे तो उच्च, हे मात्र चुकीचं आहे. शैक्षणिक गुणवत्ता किंवा डोनेशन किंवा मोठ्या फी देणं शक्य नसल्यामुळे किमान दहावी पास असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन नोकरीची संधी मिळवा किंवा तुम्ही व्यावसायिक बना.
मित्रांनो, शेती हा आपल्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे, पण आपल्या मुलांना शेतकरी व्हायला द्यायचं नाही अशी प्रत्यक्ष पालकाची समजूत आहे. आणि शेतीविषयक बरेच समज आणि गैरसमज आहेत, म्हणून अजूनही प्रत्येकाला वाटते की नांगरधारी तो शेतकरी, पण प्रत्यक्षात शेतात उतरून शेती करणे म्हणजेच शेतकरी नव्हे, तर शेती ही मजूर व साधनाच्या माध्यमातून व्यवस्थापन करणे म्हणजे शेतकरी होय. मित्रांनो, गेली तेवीस वर्ष मी या शेती आणि शेतकऱ्यांच्या सान्निध्यात किंवा सोबतीला काम करतो आणि म्हणून सांगतो की शेती तंत्रज्ञानाचा वापर करून आपण उद्योजक पण होऊ शकतो, पण यासाठी शेतीविषयक सखोल ज्ञान असणं गरजेचं आहे. आणि बाळासाहेब सावंत कोकण कृषि विद्यापीठ अंतर्गत कृषि तंत्र विद्यालय वळिवंडे, तालुका देवगड येथे शेती पदविका अभ्यासक्रम चालू आहे आणि हा अभ्यासक्रम दोन वर्ष मुदतीचा असून मागास विद्यार्थ्यांना पूर्णपणे मोफत आहे. कारण हा Diploma जो आहे तो शिकल्यावर शासकीय नोकरी, निमशासकीय नोकरी तर मिळतेच, पण परंतु तुम्ही जवळपास चौदा प्रकारचे शेती उद्योग व्यवसाय करू शकताय आणि त्यासाठी शासन पंचवीस लाखापर्यंत तुम्हाला कर्ज देते, त्यात साडेपाच लाखापर्यंत सबसिडी आहे किंवा छोटे उद्योगसुद्धा एक ते दहा दीड लाखापर्यंत करू शकताय. म्हणजे नोकरी मिळायलाच पाहिजे हा महत्त्वाचा उद्देश नाही आहे. नोकरी जरी नाही मिळाली तरी तुम्ही स्वयंरोजगार करू शकताय. ज्याची दहा गुंठे, दोन गुंठे, पाच गुंठे जरी शेती असली तरी तुम्ही एखादा व्यवसाय करू शकताय. ग्रीन हाऊस सारखा एक गुंठ्यामधला प्रकल्प उभारू शकताय. त्याचप्रमाणे आमच्याकडे open, O B C, S C, S T, N T यासारख्या सर्व जातीसाठी बरेच कोर्स किंवा प्रमाणपत्र कोर्स उपलब्ध आहेत, त्याचाही लाभ घेऊ शकतो विद्यार्थी. तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही कोणता व्यवसाय करणार आहात किंवा त्या संदर्भात तुम्ही या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा, म्हणजे तुम्हाला त्या, त्या संदर्भात अधिक माहिती पण मिळेल किंवा तुम्ही तुमचं नाव, व्यवसाय किंवा पत्ता या, या नंबरवर पाठवा. महाराष्ट्रातून कुठूनही तुम्ही व्यवसाय करू शकताय आणि प्रमाणपत्र कोर्स घेऊ शकताय. जे विद्यार्थी सोळा ते त्रेचाळीस या वयोगटात आहेत आणि शिक्षण पूर्ण करून घरी बसलेले आहेत त्यांना नोकरी किंवा नोकरी जर मिळत नसेल किंवा नोकरीची संधी जर घ्यायची असेल तर तुम्ही ह्या अभ्यासक्रम परतला अभ्या म्हणजे ॲडमिशन घेऊ शकताय. आणि ज्यांना हे शक्य नाही किंवा ते नोकरी करत आहेत किंवा आर्थिक अडचण असेल तर अशा शेतकऱ्यांची विद्यार्थ्यांसाठी सुद्धा बऱ्याचशा सोयी आणि सुविधा आहेत, त्यांनीही तो लाभ घेऊ शकता. या नंबरवर संपर्क करा, म्हणजे तुम्हाला पुढील मार्गदर्शन केलं जाईल. तसेच ज्यांना ज्या शेतकऱ्यांची पदविका घ्यायची इच्छा आहे आणि त्यांनी जर संपर्क करायचा असेल तर तुम्ही तुमच्या विद्यार्थ्याचा फोटो किंवा नावसहित या ॲड्रेसवर व्हॉट्सअप करा, म्हणजे तुम्हाला पुढची माहिती मिळेल. सिंधुदुर्ग जिल्ह्यात विद्यार्थ्यांना जर समजा एस टी पास सेवा पाहिजे असेल तर तीही आमच्याकडून मिळते. जिल्हा बाहेरील विद्यार्थ्यांना मोफत राहण्याची सोय पण आहे. जर तुमची मुले दहावी पास किंवा त्यापेक्षा जास्त उच्च शिक्षित असतील तरी ते ॲडमिशन घेऊ शकतात आणि त्यासाठी या नंबरवर संपर्क करून तुम्ही प्रत्यक्ष विद्यालय किंवा तुम्ही प्रत्यक्ष विद्यालयात येऊन तुम्ही संपर्क करू शकता. आमच्याकडे अख्ख्या महाराष्ट्रातले बरेचसे शेतकरी ज्यांचं वय नाही आहेत असे शेतकरी फक्त ट्रेनिंगसाठी येतात किंवा अधिक माहितीसाठी येतात. त्यामुळे तुमची मुलं जर समजा सुशिक्षित व्हायला पाहिजे शेती क्षेत्रात तर तुम्ही अशा Diploma ला घालणं गरजेचं आहे आणि कुठलीही समस्या तुमची असेल तर ती ती निवारण करेल. या नंबरवर तुम्ही संपर्कही करू शकता. या Agriculture Diploma चे आणखी बरेच फायदे आहेत आणि हे फायदे तुम्हाला पुढे मी सांगतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. अधिक माहितीसाठी तुम्हाला जर पाहिजे असेल, शेती संदर्भात काही माहिती पाहिजे असेल तर कृषि तंत्र निकेतन हा ॲप प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून तुम्ही रजिस्टर करा, म्हणजे तुम्हाला त्याचं संपूर्ण माहिती मिळेल. किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे, तीही तुम्ही घ्या, वाचा किंवा अपलोड करा, म्हणजे तुम्हाला त्याची अधिक माहिती मिळेल. या संदर्भात तुम्हाला संपूर्ण या Diploma चा फायदे काय आहेत आणि त्याच्यापासून काय काय विद्यार्थ्याला लाभ होईल या संदर्भात आपण पुढील चर्चा करूया.
कृषितंत्र विद्यालय वळीवंडे, देवगड, सिंधुदुर्ग येथे दोन वर्षे कालावधीचा मराठी माध्यमातील अभ्यासक्रम सुरू असून हा अभ्यास पूर्ण करणाऱ्या विद्यार्थ्यास कोकण कृषि विद्यापीठ दापोली रत्नागिरी या विद्यापीठाकडून पदविका प्रमाणपत्र मिळते. हे प्रमाणपत्र प्राप्त झाल्यावर विद्यार्थ्यांना खालील फायदे मिळतात. पहिला म्हणजे स्वयंरोजगाराच्या माध्यमातून विविध प्रकारचे कृषी उद्योग विद्यार्थी करू शकतात. उदाहरणार्थ पोल्ट्री, गोट फार्मिंग, दुग्ध व्यवसाय, मत्स्यपालन, नर्सरी, फळबाग लागवड, कॉयर म्हणजेच काथ्या व्यवसाय वगैरे. दुसरं म्हणजे शासकीय सेवेतील कृषी सेवक, ग्रामसेवक या नोकरींच्या संध्या उपलब्ध होतील. तसेच अभ्यासक्रम पूर्ण केल्यावर विद्यार्थ्यांना बऱ्याच खाजगी कृषी कंपन्यांमध्ये खात्रीशीर नोकरींची संधी मिळते. शेती व शेतीपूरक उद्योग, सरकारी व निमसरकारी उद्योग, केंद्रीय कृषी आस्थापना, बँक यासारख्या क्षेत्रामध्ये नोकरीची संधी उपलब्ध होते. हा कृषि पदविका अभ्यासक्रम पूर्ण करणारा विद्यार्थी स्वतः शेती कन्सल्टन्सी म्हणजे शेती मार्गदर्शक बनू शकतो. त्याचप्रमाणे फलोत्पादन, रोपवाटिका म्हणजे स्वतःची नर्सरी सुरू करण्यास परवानाही काढू शकतो. कृषी सेवा केंद्र उभारून निविष्ठांची विक्री करू शकतो. तर शेतकरी बंधूंना विनंती आहे की आपल्या संपर्कातील गरीब, गरजू, मागास असणाऱ्या किमान दहावी पास असणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनी यांना आमच्या विद्यालयाशी संपर्क करण्यास उद्युक्त करावे व या शिक्षणाचा लाभ घेण्यास प्रवृत्त करावे. अशा गरजू विद्यार्थ्यांना संस्था व विद्यापीठाकडून मोफत प्रवेश तर मिळेलच, शिवाय त्यांच्या कोणत्याही समस्यावर तोडगा काढला जाईल. विद्यार्थ्यांची वयोमर्यादा ही सोळा ते बेचाळीस वयवर्षे असेल. इच्छुक विद्यार्थी व पालकांनी या क्रमांकावर संपर्क साधावा. धन्यवाद.